पोलीस अधीक्षकांच्या उपस्थितीत धुळे जिल्हा महिला पोलीस भरती प्रक्रियेला पहाटे 5 वाजेपासून सुरुवात. धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे 57 रिक्त पदांसाठी पोलीस भरती सुरू आहे. गेल्या 19 तारखेपासून पुरुष भरती प्रक्रिया सुरू होती. आज रविवारी 23 जून रोजी महिला पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, गृह शाखेच्या DYSP Shilpa Patil यांच्या उपस्थितीत धुळे शहरातील पोलीस ग्राउंडवर मैदानी चाचणी सुरू करण्यात आली आहे. भरती प्रक्रिया पारदर्शक होण्यासाठी CCTV कॅमेरे लावले आहे. तसेच सर्व प्रक्रियेचे चित्रीकरण देखील केली जात आहे. धुळे पोलीस दलातील 57 जागांसाठी 1903 पुरुष, 26 माजी सैनिक व 546 महिलांनी अर्ज केले आहे. आज रविवारी रोजी पहाटे 5 वाजेपासून महिला भरती प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली आहे. उंची आणि कागदपत्रांची पडताळणी झाल्यावर मैदानी चाचणी सुरुवात करण्यात आली. या भरती प्रक्रियेत प्रथमच बायोमेट्रिक पद्धतीचा अवलंब करण्यात येत आहे. या सर्व प्रक्रियेवर 51 अधिकारी, 351 अंमलदारांना नेमण्यात आले आहे. उमेदवारांसाठी पिण्याच्या पाण्यासह वैद्यकीय पथक, रुग्णवाहिकेची सोय असेल. तसेच ACBचे पथक पोलीस कवायत मैदानात तैनात आहे. सर्व कागदपत्रांची पडताळणी झाल्यानंतर गोळाफेक, 100 मीटर धावणे, 1600 मीटर धावण्याच्या प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली आहे. मोठ्या संख्येने महिला व माजी सैनिक उमेदवार या भरती प्रक्रियेत उपस्थित असल्याचे बघावयास मिळाले. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज आपल्याकडे महिला यांचा आपण आज बोलवलेले आहेत कॅन्डिडेट्स. त्याच्यासाठी 543 महिला आपण आज बोलवलेल्या आहेत. त्याच्यापैकी अजूनही त्यांचं येणं चालू आहे, त्यामुळे एक्झॅक्ट फिगर अजून कळायला मार्क वेळ आहे. आपण त्यांची लगेच हाईट आणि डॉक्युमेंटेशन करून त्यांना आपण आता इव्हेंट सुरू केलेले आहे. महिलांना 800 मीटर, 100 मीटर आणि गोळाफेक हे 3 इव्हेंट आज आपण पूर्ण करणार आहोत.